सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत. या दिवसात आपण अनेक जण फिरायला जाण्याचे प्लॅन बनवतो. यात पावसाळ्यात कारने फिरण्याची एक वेगळीच मजा असते. पण अनेकदा पावसात कारने फिरताना ओलाव्यामुळे कारच्या एसीमधून कुबट घाणेरडा वास येतो, जो अनेकदा डोकेदुखीचे कारण देखील ठरतो आणि कित्येक दिवस कारमध्ये हा वास राहतो. अशा वेळी कारमधील घाणेरडा वास घालवण्यासाठी काय करावे सुचत नाही. त्यासाठी काही सोप्या टिप्स आज आपण जाणून घेणार आहोत. नंबर एक, केबिन एअर फिल्टर स्वच्छ करा. तुमच्या कारच्या एसीमधून घाणेरडा वास येण्याचे एक मुख्य कारण म्हणजे केबिन एअर फिल्टर असू शकते. पावसाळ्यात ओलाव्यामुळे त्यात घाण आणि बुरशी जमा होते, त्यामुळे घाण वास येतो. त्यामुळे एसी केबिन एअर फिल्टर स्वच्छ आहे की नाही ते तपासा. जर त्यात घाण जमा झाली असेल तर ती लगेच स्वच्छ करा किंवा फिल्टर बदला, त्यामुळे खराब स्मेल येणे बंद होईल. नंबर दोन, एसी वेंट स्वच्छ करा. कारच्या एसी वेंटमध्ये घाण जमा होऊ शकते. त्यासाठी एसी वेंट नेहमी मऊ ब्रश किंवा कापडाच्या मदतीने पूर्णपणे स्वच्छ करा. तुम्ही एसी वेंट क्लीनर किंवा डिसइन्फेक्टंट स्प्रेच्या मदतीने देखील तो स्वच्छ करू शकता. नंबर तीन, कारमधील ब्लोअरचा वापर करा. पावसाळ्यात कारमधील एसी थोडा वेळ बंद करा आणि ब्लोअर दोन ते तीन मिनिटे चालू करा. असे केल्याने एसी युनिटमध्ये बुरशी तयार होण्याची समस्या कमी होते आणि दुर्गंधी देखील कमी होण्यास मदत होते. नंबर चार, कार स्वच्छ ठेवा. आपली कार नेहमी स्वच्छ ठेवा. कारमधून उतरण्यापूर्वी सर्व कचरा स्वच्छ करा. चहा कॉफीचे कप, चिप्स अथवा इतर खाद्यपदार्थांची पाकिटे, सिगारेट किंवा इतर पदार्थांचे रॅपर कारमध्ये जास्त वेळ ठेवू नका, कारण त्यामुळे दुर्गंधी येते. कारचे इंटेरियर नेहमी स्वच्छ ठेवा. कारच्या सीटवर बेकिंग सोडा शिंपडा, त्यामुळे तुमची कार नेहमी स्वच्छ आणि फ्रेश राहील. अशाच नवनवीन टिप्ससाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.